नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. गणपतीचं शूट करायचं त्याच्याकडे मी चाललेलं आहे सायल्यामध्ये. तर आज माझ्यासोबत आहे गौरव आहे, इकडे आहे दीपू. दीपू हाय कर. आम्ही तिघं चाललेलं आहे. तर मंडळी आता आम्ही आहोत सायल्याच्या कमानीजवळ. मंडळी आता आपण पोहोचलेलो आहे कारखान्यामध्ये. कारखान्याचं नाव आहे श्री कला केंद्र आणि Murtikaar आहेत श्रेयांकित पांच. गौरव इकडे शूट करतोय. गौरव चांगले फोटो होते. काम चालू आहे त्याचं. दादा, तुला किती वर्ष झाले या फील्डमध्ये काम करतोयस तू?
10 ते 12 वर्ष झाले.
तर मंडळी आपण इकडे काम करतायत. नमस्कार आप्पा, काम कसं चाललंय?
नमस्कार. काम मस्त चाललंय. तुझी हौस आहे ना, म्हणजे 8 तास, म्हणजे 8 तास तुम्ही ड्युटी करतात, पण 12 तास ड्युटी आपण गेले तरी हौस आहे.
हा. हा. मग त्याच्यानंतर जेव्हा गणपती लोक घेऊन जातात त्याच्यातून तुम्हाला कसं वाटतंय काय म्हणजे?
काय ते सुनतो ना, दुःख वाटतं गणपती गेले बघितलं तर गणपती हातात असतात ना, नजरेसमोर असतो गणपती, कलर गेलेले म्हणा ते घेताना सुद्धा संपूर्ण जागा ती खाली होते ना, जागा सगळी खाली झाल्यानंतर.
खूप. हा बरोबर आहे. हा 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 बरोबर. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. स्वर्गाहून सुंदर कोकण आणि कोकणातील एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं आपल्या SURAJ SUTAR VLOG या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत. तर मंडळी आता मी आहे भाताडेवाडी मधलेवाडी स्टॉपजवळ आणि आम्ही आज चाललेलो आहे, शूट आहे थोडं गणपतीचं शूट करायचं, त्याच्यासाठी आम्ही चाललेलं आहे सायल्यामध्ये. तर आज माझ्यासोबत आहे गौरव आहे, इकडं आहे दीपू. दीपू हाय कर. तर आम्ही तिघं चाललेलं आहे. पाऊस बघू शकता, आज काय पाऊस पडलाय ना एवढा आणि क्लायमेट पण मस्त झालंय. तर आता आम्ही चाललोय, बघूया कसं काय होतंय शूट. तरी आम्ही मध्ये थांबलेलो आहे सोनवड्याच्या ब्रिजवरती. हे बघू शकता मस्त एकदम झालंय. नदी आहे, सोनवी नदी आहे दीपू? सोनवी नदी ना? सोनवी नदी आहे. तर मंडळी आता आम्ही आहोत सायल्याच्या कमानीजवळ. हा बघा, हा रोड जातो देवरुखला आणि हा रोड जातो सायल्यामध्ये. बघू शकता तुम्ही, सायले कोसुंब काटवली वज्र देवरुख. इथे केदारलिंग देवस्थान पण आहे काटवलीकडे जाण्याकडे. तर आपण आता जाणार आहे ह्या कमानीतून आतमध्ये. मंडळी आता आपण पोहोचलेलो आहे कारखान्यामध्ये. कारखान्याचं नाव आहे श्री कला केंद्र आणि Murtikaar आहेत श्रेयांकित पांचाळ. तर भेटूया आपण त्यांना. कारखाना एकदम निसर्गाच्या सान्निध्यात आहे, आजूबाजूला झाडं वगैरे आहेत सर्व. बघू शकता तुम्ही, मस्त एकदम केलेलं आहे. शेडचं बांधलेलं आहे, पत्र्याचे शेड आहे, ग्रीन नेट बांधलेलं आहे साईडने. अर्ध काम झालेलं आहे मूर्तींचं आणि काही मूर्ती रंगवायच्या इथले शिल्लक आहे तिकडे. हा तुमच्या घरचा गणपती आहे का?
हो.
हा तुम्ही बघू शकता मूर्तिकारांच्या घरचा गणपती आहे. अजून काम त्याचं सर्वच बाकी आहे. तर आपण भेटूया मूर्तिकारांना. श्रेयांकित दादा आहे आपला Murtikaar, त्याला विचारूया आपण कशी काय त्याची सुरुवात झाली आणि किती वर्ष झाली काय त्याला ह्या फील्डमध्ये. गौरव इकडे शूट करतोय. गौरव चांगले फोटो होते. गौरवच्या आयडीला तुम्ही फोटो बघा, गौरव पोस्ट करेल. हे बघा इकडे काम चालू आहे. आता जर दिवस आहे त्याच्यामुळे तो एकटाच आहे, कारण का रात्रीचं मग सर्व वाडीतले मित्र वगैरे त्याच्या असतात त्यासोबत इथे. इकडे हां,
नमस्कार, हॅलो.
काम चालू आहे दादाचं. दादा, तुला किती वर्ष झाली या फील्डमध्ये काम करतोयस तू?
10 ते 12 वर्ष झाले.
तर दादाला 10-12 वर्ष झाले फील्डमध्ये काम करून. किती मूर्ती असतात तुमच्याकडं
125 मूर्त्या तरी असतात इथे.
आजूबाजूच्या गावातल्या?
हो, 1 फुटापासून 7 फुटापर्यंत.
तर या कारखान्याचे जे मेन आहेत ते आप्पा आहेत आणि आप्पा तिकडे काम करतायत. तर आपण विचारूया की कशी काय सुरुवात झाली कारखान्याची. तर मंडळी, आप्पा इकडे काम करतायत. नमस्कार आप्पा, काम कसं चाललंय?
नमस्कार, काम मस्त चाललंय.
हां, तुमचं नाव सांगा.
माझं शिवराम रघुनाथ पांचाळ, मुक्काम पोस्ट सायले, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
ओके.
1992 पूर्वी आमचा शाडू माती गणपतीचा कारखाना होता.
1996 पूर्वी म्हणजे खूप 92 पूर्वी.
92 पूर्वी शाडू मातीचा गणपती असायचे.
अच्छा, म्हणजे म्हणजे तुमच्या वडिलांच्या आधीपासूनच तुमचा कारखाना चालू आहे.
वडिलापासून म्हणजे वडिलांच्या हा कारखाना चालू आहे.
हां
मध्यंतरी हा कारखाना धंद्यामुळे बंद करावा लागला.
हां हां.
त्याच्यानंतर 1992 सालापासून परत सुरुवात झाली, ते आज तागायतपर्यंत चालू आहे.
परत सुरुवात झाली. हां, आज तकच चालू आहे कारखाना. हां
पहिल्या मूर्ती शाडू मातीच्या होत लहान होत्या, पण
हां, मागणी लहान मूर्तींची होती. मागणी लहान मूर्तींची होती आधी.
आता लहान मागणी मूर्ती. आता कसं, आता लोकांना मोठे गणपती लागतात, त्याच्यामुळे शाडू मातीची गणपती सुद्धा आमच्याकडे आहेत.
हां, बरोबर. हम्म.
अडीच अडीच फुटापर्यंत आहेत, पण ठराविक लोकांचे आहेत.
अच्छा, किती आहेत काय तरी पण शाडू मातीच्या?
10-15 आहेत, 10-15 15 आहेत, 15 आहेत.
10-15 आणि बाकी सर्व POP. हां,
6 ते 8 फुटापर्यंत, 10 फुटापर्यंत गणपती आमच्याकडे आहेत. पण काय जशी ऑर्डर असेल तसं आम्ही तयार करतो.
बरोबर.
पहिली गणपतीची मूर्तीची किंमत म्हणजे कसं 1.25 रुपयापासून 2-2.5 रुपयापर्यंत असायची पूर्वी.
हां, बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर वाढत वाढत जसा कलर वाढला, मातीचे दर वाढले, त्या पद्धतीनं मूर्तीचे दर वाढत गेले,
हां, ओके. आणि लोकांची मागणी पण वाढत चालली आहे. हां, साधारण किती टाइम लागतो एका मूर्तीसाठी?
मागणी पण वाढत गेली.
किती दिवस लागतात एक मूर्ती कंप्लीट व्हायला?
मग शाडू मातीची मूर्ती तयार करायला जशी असेल उंची जशी असेल तशी कमीत कमी 3-4 दिवस तरी लागतात शाडू मातीच्या.
हां, बरोबर. 4 दिवस. हां हां,
आणि हे कसे रेडीमेड असतात ना, मग हात लावायला कमीत कमी मोठे गणपती असतील तर 2 दिवस तरी लागतात.
2 दिवस.
साफ करायला लागतात, फिनिशिंग करायला लागतो, हात बोटं बिटं गेलेली असतात गाडीच्या प्रवासातून, त्यांचे परत ते काम परत करावं लागतं.
हम्म, बरोबर. हां, तुम्ही म्हणजे ज्या शाडूच्या मूर्ती आहेत त्या इथेच बनवता आणि ज्या बाकी पेट्रोल पॅलेस त्या बाहेरून आणता काय?
आणा मला बाहेरून आणायला
हां, बाहेरून मधून पेनवरून आणता.
लागतं, पेणवरून, पेण कोल्हापूर असं या ठिकाणी आणायला.
हां, म्हणजे जिथे तुम्हाला अवेलेबल होतील तिथे तुम्ही बरोबर बरोबर.
हां, जसं परवडेल तसं ते आणायला.
पण एक असं हे असेल ना की त्या गणपतीच्या आधी तुम्हाला सर्व ते मूर्तिकाम कंप्लीट करून रंगवून द्यावं लागत असेल.
हां, त्या तयार करावं लागतं
हां, मग त्याच्यासाठी दिवस रात्र तुम्हाला.
रात्रंदिवस. आता याच्या पुढे सतत रात्रंदिवस काम करायला लागेल. 15 तारखेपासून सतत दिवसा आणि रात्री.
हां, तर मंडळी आज तारीख आहे 31 आणि आता जवळजवळ एक 15 तारखेपर्यंत त्यांना म्हणजे जवळजवळ काम कंप्लीट करायचं आहे. त्याप्रमाणे त्यांची धावपळ पण चालू आहे. तर विचारू त्यांना आपण कसं काय चालू आहे त्यांचं शेड्यूल. आता तुमचं आता टाइम टेबल कसं चालू आहे? सकाळी किती वाजता येतात?
सकाळी 8 ते रात्री 12पर्यंत असतं. मग ते जेवणाची सुट्टी असते आमची घरगुती.
हां, बरोबर.
झोप नाही, आराम नाही, म्हणजे कसं सतत काम चालू आहे.
हां हां,
रात्री 12च्या नंतर नंतर पुढे मग 4 पण वाजतात पहाटे.
4 पण वाजतात. साधारण किती जण असतात इथे काम करायला तुमच्याबरोबर?
4-5 जण असतात आमच्याकडे.
4-5 जण.
4-5 वर्ष.
हां, आणि रंगकाम सर्वच करतात?
हा, कलर काम आमचं तेच काम करतो.
बरोबर. हां.
हिरे लावलं आपलं टोप
हां, तो फेटा किंवा धोतर म्हणा, आता नवीन ट्रेंड चालू आहे.
हा माझा नातू आहे, आता आहे नातू आहे काम करतोय.
हां, हां, हां. तर सर्व आता तेच बघतात का, नातूच बघतात का तुमचं?
हा, आता नातू म्हणजे आम्ही दोघं जण आहोत.
बरोबर.
म्हणजे मेन आता गणपती आमच्या तिकडे मुंबईला असतो, तर माहिती आहे तुला.
हां, हां. बरोबर. हो, हो.
सध्या आम्ही दोघे जण काम करतो.
हां.
रेखणी वगैरे तोच करतो.
रेखणे वगैरे ते दादाच करतात सर्व, स्नेहांकित दादा.
हा, स्वतः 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 करतो.
तर तुमच्या जवळपास असे किती कारखाने आहेत?
आमच्या जवळजवळ म्हणजे पंचक्रोशीमध्ये 4 आहेत.
हां. 4 कारखाने.
4 सायलीमध्ये 2 आहेत, काटोलीत 2 आणि खाली सोनवड्यात आहे, पण तो सध्या काढत नाही.
बरोबर. सायलामध्ये 2 आहेत. हां.
गणपती लहान असायची, लोकांची मकर पण लहान असायची, पण मकरचं साहित्य कमी दरात मिळायचं.
हां. बरोबर.
म्हणजे कमी म्हणजे हा पानं फुलं, नंतर पिक्चरचे फोटो लोकांचे, असे लोक भिंतीला काम करून
नैसर्गिक असायचं, पानं फुलांचा वापर करायचा. हां, बरोबर. म्हणजे जे घरी अवेलेबल असेल त्याच्यातूनच सजावट करायचे.
हा त्यातून तो सजावट करतो.
हां.
आता काही लोक असं मुंबईला आहेत, नोकरीला चांगले आहेत, त्याच्यामुळे लोकांना सुशोभित कसं दिसेल गणपती माझा आणि त्या डेकोरेशन सुशोभित इकडे ओढ लोकांची भरपूर आहे.
हां. बरोबर. हौस वाढली लोकांची. हां. बरोबर. बरोबर आहे.
कारण पहिले आता हिरे पण लावतात, तो पण सगळा खर्च बहुतेक करतात. म्हणजे मूर्तीच्या किंमत आहे आपण 25% तरी लोक जास्त खर्च करतात.
हां. त्या म्हणजे धोतर म्हणा, हिरे म्हणा, त्याच्यावर मकरवर.
हा धोतर म्हणा, दागिने म्हणा, म्हणा, सगळे कलर संपूर्ण ते मुंबईतून घेऊन येतात.
बरोबर.
आणि डेकोरेशन पण चांगलं असतं लोकांचं. पूर्वी का ना, आता डेकोरेशन बघण्यात येतं, जसा गणपती तसा डेकोरेशन.
<chuckles> सर्वांचे डेकोरेशन बघण्यासारखे असतात. <chuckles> त्याप्रमाणे तुम्हाला पण म्हणजे मूर्तीचा कलर, त्यांची रंगसंगती म्हणा, सर्व या गोष्टींवर तुम्हाला पण भरपूर लक्ष द्यावं लागत असेल.
हा, लक्ष द्यायला लागतं.
हां, कारण का प्रत्येकजण येत असेल, आम्हाला असा कलर पाहिजे मूर्तीला.
हो, प्रत्येकाचं मोबाईलवर सगळं आहे.
हां. <chuckles>
आता मोबाईलमध्ये गणपती जसं असेल हा तसा मला गणपती हवा.
हां, असा गणपती पाहिजे आम्हाला. <chuckles> <chuckles>
पहिलं तसं नव्हतं. आम्ही जे काय जे ना ते गणपती लोक नाही यायचे. आता तसं नाही आहे.
हां, हां. तर मोबाईलच्यामुळे सर्व कसं लोकांची हौस पण वाढली.
मोबाईलच्या
कारखाना बघितला पण मस्त एकदम म्हणजे झाडं-झुडपात बांधलेला आहे.
हो
बाजूला हिरवळ एकदम आहे. मग म्हणजे शांत राहून तुम्ही काम करू शकता इथे असं.
करू शकतो.
हां, असं एक क्लायमेट आहे इथलं.
शांत म्हणजे हिरवे झाडं आहेत, भाजी आहेत, नारळी आहेत, आंब्याची कलमं आहेत, काजू आहेत,
हां, बरोबर. कारण का मी इतर कारखाने बघतो, पण ते कसे सिटीमध्ये.
ठीक आहे.
हां, एक असा गावाचा म्हणजे एक फील भेटतोय गावात येऊन.
पुढे पुढे बाग आहे, हे झाडं आहे सगळी, म्हणजे हिरवंगार सगळं वातावरण आहे.
हां. बरोबर.
त्याच्यामध्ये लोकांची आता लोकांची सुद्धा रहदारी रोज संध्याकाळी रोज लोक रहदारी चालू असते.
काम करायला पण तुम्हाला. हां, हां. बघण्यासाठी, गणपती बघण्यासाठी.
गणपतींची म्हणा, इतरांची पण म्हणा, गणपती कसे झाले, कसा कलर आला हे बघण्याचे लोक येतात.
हां, हां.
विशेष आहे. म्हणजे हौस आहे ना, म्हणजे 8 तास लोक ड्युटी करतात, पण 12 तास ड्युटी जरी आपण गेली तरी हौस होते.
हां. हां.
हा आनंद झाला.
हौस वाटते गणपतीचं काम करताना.
लय आनंद.
आणि ताण-तणाव असं काही जाणवत नसेल तुम्हाला एवढं काय?
नाही नाही, ताण बी काय नाही जाणवत.
हां, हां.
दिवसभर काम करत होते गणपती, कारण गणपती पुढ्यात असतो.
पण आपा आता कशी तुमची सर्व धावपळ असणार आहे 15 एक दिवस.
हा
मग त्याच्यानंतर जेव्हा गणपती लोकं घेऊन जातात, त्याच्यातून तुम्हाला कसं वाटतंय काय म्हणजे?
हा, काय सगळं सुनसून वाटतं, दुःख वाटतं. गणपती गेले, भरपूर गणपती हातात असतात ना, आपल्या नजरेसमोर असतो गणपती.
खूप. हां, बरोबर एक.
कलर केलेले म्हणा, ते देताना सुद्धा संपूर्ण जागा ती खाली होते ना, जागा सगळी खाली झाल्यानंतर सुनसान वाटतं सगळं.
हां. हां हां बरोबर. तर मंडळी, ही स्नेहांकी दादाची आई आहे आणि हे बाबा आहे, त्यांना आप्पा बोलतात आणि यांना आई बोलतात. आपल्या कामामध्ये यांना मदत करतात, माती मळून म्हणा किंवा घासकाम म्हणा, यासाठी या मदत करतात.
हा, ते महत्वाचं.
हां बाकी तुमचं नाव कसं?
माझं नाव सुवर्णा श्रीनाथ पालकर.
अच्छा, तर तुम्ही यांना म्हणजे कामासाठी काय मदत करता गणपती कामासाठी?
गणपती घासायचे, माती मळून द्यायची आणि काय प्लेसमधून गणपती पण काढून कलर काम पण करायची, सोनेरी बिनेरी काढायची मोठ्या गणपतींना पण.
हां बरोबर. हां हां
पण आता कसं वयानुसार ते जमत नाही.
हां, दिसायला पण थोडं कमी असेल त्याच्यामुळे.
हां, हातबीत कापतात, त्याच्यामुळं ते नाही जमत आता.
हां हां. मंडळी, आपली आजची भेट झालेली आहे गणपती कारखान्याची. कारखान्यात गेलो होतो आपण, आप्पा भेटले, आप्पा व स्नेहांकी दादा पण भेटले. तर आजच्या पुरती एवढाच व्हिडिओ असेल. तर आता मी इथून चाललो आहे देवरुखला. तर आपण व्हिडिओ इथेच एंड करतोय. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत निवांत राहा, काळजी घ्या, बाय.